चला भावानं बहिणो, आज बायको लय दमली सकाळपासून. दाजीला बिझनेस करायचा आहे ना, त्याच्यामुळे काय आहे, जीवाची धडपड चाललेली आहे बायकोची.
माझं काम तर मागच इकडं.
हा.
जंपराचं काम तुमच्या दाजीच्या नादात.
माझ्या नादात?
मग काय तर तुमच्या नादात.
तर भरपूर अशा पिशव्या आज शिवल्यात. पण काय झालंय माहिती आहे का भावानं बहिण? अहो कधी दाजीने कवा बाजारात म्हणजे असं आता पिशव्या घेऊन तुम्हीच बघा राव भावानं बहीण, आता दाजी पिशव्या घेऊन नाही का पिशव्या विकायचा का आता? हा, दाजीचं काय आहे का नाही राव इज्जत, काय इमेज फिमेज कुठं काय?
मग दाजीने शिकायची ना शाळा आणि बसायचं साहेबाच्या खुर्चीवर. हा, उगाच लागला डोकं खायला तिन्ही सांचं माझं. हा, इथं आम्ही रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करते, त्याचं काय नाही, आणि तुम्हाला नुसतं जाऊन मग इकायचा बी त्रास होतोय का?
महाराष्ट्राचा दाजी आहे, दाजीने आता मग रस्त्यावर बसायचं का?
हा, महाराष्ट्राचा दाजी. मग महाराष्ट्र नाही आणून द्यायचं बाया खायला दाजीला. महाराष्ट्राचा दाजी.
काय म्हणता ना का माणसं मला, दाजी काय राव हे काय मग हे काय बसले तुम्ही? हा.
म्हणून परतीची गपकी.
आणि एक तर अख्ख्या तालुक्यात आखी कोणचं दुकान नाही असं ओळखीत नाही. बाजारात म्हण नको, दुकानात म्हण नको, अख्ख्या तालुका ओळखीतोय.
महाराष्ट्राचा दाजी. मग महाराष्ट्राला मागच जा ना बाजार बघू देत आहे का महाराष्ट्राला बघू.
हा.
महाराष्ट्राच्या दाजीला उगाच माझ्या जीवाला सनिताप आहे तुमचा घेण्या देण्याचा.
अरे पण ते उगाच कस तरी वाटतंय ना राव मला.
हा वाटू पण तिचं. मग शिकायची शाळा, बसायचं साहेबाच्या खुर्चीवर, घ्यायचा लाखभर रुपये पगार. कशाला पिशव्या इकाव्या लागल्या असत्या, कुठं काय इकावं लागलं असतं.
अरे पण सगळ्यांनीच आता ते खुर्ची बसायचं म्हणलं बाकीची काम कुणी करायची?
अंगात नाही करणी.
सगळ्यांनीच खुर्ची बसायचं म्हणलं बाकीची कामं कुणी करायची?
करणीचा हिरा, करणीचा हिरा.
जा दे, तुझी गड्या मला नाही जाणं जमणार.
मग गिळायला बी नाही यायचं इथं. उगा डोकं नाही माझं खायचं बाया.
तर काय माहिती आहे भावानं बहिणींनो, मी तर तुम्हाला दाखवलं बरं का, मी व्हिडिओ टाकला त्याच्यामुळं त्याच्यामध्ये भरपूर असं म्हणजे पिशव्या शिवल्यात. पण माझा दडा लागा ना, मला लाज वाटते जायचं तिथं बसायचं.
हा, लाज वाटते. हा, चोऱ्या करायला.
नाही जायचं होय तेव्हा लाज वाटत असं.
अरे बिझनेस आता माग भाजीपाला भाजीपाल्याचा बिझनेस करतो ते वेगळा बिझनेस आहे.
ए मार्ग बेट आण ग. ए बेट आण ग.
हा,
हो.
पण ही काय आता वयस्कर बायांसाठी जे पिशव्या शिवल्यात ते आता दाजीने विकायच्या का आता?
म्हणजे तुमच्या मने तरण्यांना शिवायच्या होत्या काय म्हणजे तुम्ही ऐकले असते.
झालं बा तुझं तर काय, तुला एक बोललं म्हणजे दुसरंच वाटतंय लगेच काहीतरी. हा
बघा गडे, मी दिवसभर लय माझा जीव दमलाय, तुम्ही काय माझं डोकं खाऊ नका. ए पोरे बेटा इथं घे की. तुम्हाला कोणता बी बिझनेस चालू करायसाठी माझ्या जीवाचं मला रान करावं लागतंय आणि आयताची पायता बी तुम्हाला व्हायना म्हणल्यावर अवघड आहे बाया. आयताची पायता बी तुम्हाला होत नाही काय.
काय बा, तू तर माया माग हात धुवूनच लागले का?
ए, इकडं आण. कुठं गेला? कोण बंद करताय का ही? तिथं पडलं नाडे. कुठं गेला नाडूजी नाना? का रे तूच राहिला होता त्रास द्यायचा आता.
आधीच नवऱ्याने त्रास दिला आणि तू दी. बरं काय
बर काय म्हणजे
सोय केली म्हणजे चालली का नाही?
हो केली की तुमच्या पोटा पाण्याची सोय. गेलं नव्हता होय मोठ्या बिझनेसला, मग करावी लागती सोयी.
वास येतोय मला गरमागरमचं काय बेतच काय पैसे बंद चाललाय काय? काय माहिती लागा तुम्ही बी काय मला खरं सांगा लागा.
चालला असल.
आता झालाय का पावसात भिजून मी बाहेरून तिकडून.
तीन तीन टाइम होत्यात, बायको जिवली का नाही जिवली आहे का, आहे का विचार? असा नवरा जिंदगीत कुठं नाही बघितला बाया म्या.
सगळं बायको पशीच आहे, टोपलं कालवण भाकर सगळं. मी तरी बाहेर असतो.
अवघड आहे. नवस करावं तर असं नवरं मिळावं म्हणून जिंदगीची वाटच
बरं लय जिंदगीची वाट लागली बरं आतापर्यंत.
लागलीच नाही तर काय झाली या? आता कसं आहे माहितीये का, करायचा मग करायचा परपंच, राहायचं मग राहायचंय लेकरा बाळाच्या तोंडाकडे बघून, नाही तर काहीच अर्थ नाही या संसाराला मान्य.
करा हो का, हो का, पिशव्या शिवलेल्या आहेत ह्या. ह्याच पिशव्या शिवल्यात का काय? हा, हे काय ह्याच पाहिलं का? लयच मेहनत घेतली जबरदस्त म्हणा पिशव्या शिवायला. तसं तुम्हाला दाखवलंच मी.
नाही जर इकून मला पैसा आणून दिलं तर माझी इतकी वाईट नाही.
पाहिलं का आता भावानं बहिणीनं, माझी इतकी वाईट नाही म्हणल्यावर कसं काय करायचं दाजीने? हां,
ए सुई फी टोचल शिवण्या माग उठू, सुई फी टोचल तू.
चल बघू काय चाललंय काय नाही. कुठं आहे बायकोच्या नाद लागत बसून आपलं पोटा पाण्याचं तयारी. अर वा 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 वा, गरमा गरम काय चाललंय पिलू?
वाडा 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 गरमा गरम.
गरमा गरम कालवण भाकरी चालल्यात. तर आज रविवार होता भावान बहिणो. मग आज काय पिलू फक्त क्लासलाच गेलती. 10-10:30 वाजता तर माघारी आली. आज दिवसभर आता अभ्यास चालला होता तिचा. थांब, शिकली नसेल भाकर, बाजरीची भाकर आणि काय कालवण केलं हे नाही काय मला सांगता नाही येत. कुठे बायकोचं डोक्यात घेता भावान बहिणो? आपलं खायचं पियायचं मस्तपैकी, पियायचं नाही दाजी माळकरी, फक्त खायचं. आणि तसं तर दाजीला म्हणतातच, तू फक्त कसं आहे खायच्या मला ऐकीच आहे, बाकीचं तुला काय दुसरं काय जमत नाही. आता झालंय तसं दादा काय आपण तरी कुणाला काय म्हणायचं, आपलं हाय ते हाय. कुणी काही जरी म्हणलं दाजीला तरी काय हाय ते हाय आपलं.
ए मागू शिवण्या सुई टोचल.
काय टाकलं काय कालवण?
मुगाच्या डाळीचं.
मग काय दळायचे होय. बाजरीच्या भाकरी चालू आहेत.
थोड्या वेळात होईन तयार सगळं. कालवण आता टाकलेलं आहे शिजायला, भाकरी चाललेले आहेत. बघू बाहेर काय वातावरण आहे. लाईट तर बंद केलेली आहे. टोम्या बसलाय आपला इथं. चालू केली मी लाईट. ते उघडला पाऊस बरं का थोडा. हे काय इकडे पाणी वाजतंय. काय पावसाने एक जाम केलंय. तो का तिकडं आपलं कसं आहे, पावसा पाण्याला भिजावा नाही म्हणून तिकडं शेडमध्ये कपडे वाळायला घातलेले इथं बायकोनी. गाड्या बी आपल्या तिथंच येतं. पावसा पाण्याचं मस्त पैकी आपलं शेड झालं. बघा या गुलाबाला किती फुलं आहेत, लय फुलं आहेत त्याला. तशीच बरीच आता 4-5 झाडं लावली गुलाबाच्या फुलाची. शांत वातावरण झालेलं आहे. याला तर लय फुलं येतात. मधुमालतीचं झाड. थांब जरा गडीभर भाकरी होत्यात मग टाकू तुला. शिवन्या कर झोपली तशी तू, उठून बस.
तिला नाचताय जम्पर शिव जम्पर शिव मला ते काय पिसन ती काढून ठेवला एरवेटचा मिशनीवर.
अयो तरी मी म्हणलं हे काय कशाचं पीस आहे भाऊ, कशासाठी शिवायचं आहे?
तिला दिंडीत नाही जायचं
कुठं पंढरपूरला?
नाही, गावातले गावात.
मग गावातले गावात आहे होय दिंडी. हा त्या दिवशी मला म्हणत होते मला तसलं ती तुळशी रोंदान आणा डोक्यावर.
कलर कलरचे गंध घ्या म्हणली.
हा कलर कलरचे गंध घ्या म्हणले.
नाकाला बघितलं काय लावलंय नथनी
कुठे आहे बघू दे,
काढलं गंध.
काढलं होय.
म्हणली मला आपू दीदी मला आहे ना नथनी तीन आणणार गो, मेकअपचं सामान आणणार गो.
मम्मी, शिवणार कवाय मला?
हा. अगं तुला लुगडं काष्टा आणलंय मी आयतच आणि कशाला शिवत बसू?
बघ की, फक्त हुक लावायचे, दुसरं काय करायचंय?
हा? एवढू एवढूस तुझं हात.
आणि पीस दाखवू एक.
हा, डान्सच्या वेळेस आणलं होतं लागा तुला ड्रेस आणलेला आहे ना त्यो. हा,
तिले आहे ना,
काय होतंय
निघतच नाही पटकीने घातल्यावर. काय?
जरा ती काय म्हणते बघ.
झालं ते काय
हा पोर शिवण्याला आहे ना ड्रेस आणला होता डान्सच्या वेळेस, हो काय हिरवा दिसतोय ना, हेच ब्लाऊज आहे ना, आहे का नाही? मग ते आता जरा थोडं आवळ होतंय काय मला वाटतं आहे ना. हा मग मग
नाही, टीप मारून दिली मी ढगाळ्या माचाळ्या होत म्हणून.
असं आहे होय. मग तेच आज झाला का घालून? हे ती हिरवी साडी आणि तिथं लय भारी मस्त पैकी दिसन लागा शिवण्या. हा
मम्मी, कानातलं झुमका द्या तुझा.
बघा.
बर, द्यायचं.
पण तुला झुमकं मोठं होतं ना लागा शिवण्या.
नाही.
हा नाही,
नाही, एकदा मी घातलेलं नव्हतं मोठं झालं.
मोठूचं झुमकू पतलू घालणार म्हणल्या मग कसं काय रे?
नाही, मम्मी मला घालायला दिलते, मी घातलेलं तेव्हा नव्हतं तसं. आता पण नसतं.
लय अवघड आहे.
2 दिवस झालं शिवण्या मागं लागली मला दिंडीला जायचं, मला हे करा आणि ती करा.
माझी तर पाठ एवढी दुखायला लागली, मान आणि पाठ.
अरे मग बंद करते, झोप जरा आराम कर. स्वयंपाक चाललाय, जेवायचं आणि आपलं झोपायचं. हा
अहो तोंडाने सांगायला काय झालं, फुकाच्या तोंडाने आराम कर माणसा सगळं, पण जर सगळं जिथली तिथं जर आपल्यालाच करायचंय म्हणल्यावर आराम करून जमल का? हा हा
असं होय. मग आता काय तुला बोलायचं मग?
मग सांगा तुम्ही, का तुम्ही करणार आहे का ही काम?
मला शिवाय जमत असतं तर मी लगेच शिवलं असतं फटाफटा.
अहो तुम्हाला काहीच जमत नाही, तुम्हाला काहीच जमत नाही. बोलल्या माझं तोंड दिसत.
असं का? बर, काहीच नाही अडचण, काय ते बोलणार आहे मी तुला.
तुम्हाला जमत तरी काय? आणि कसं हुडकत आली माझी आई बाप इथं पाय कापड बांधून.
नशिबात होती म्हणूनच.
हे काय ह्यो हिरा नशिबात होता माझ्या. हिरा.
मी नशिबात होतो तुझ्या म्हणून पाय काढत काढत आली. अरे चाली लई लांब आली फार हं. 100-150 किलोमीटर अंतर.
हिऱ्याने पार जीव नाकात आणून सोडलाय.
बरं चला जाऊन दे, मरू दे, झालं का बघतो आता. मला बी जरा पोटात जरा काय व्हायला लागले, व्हायला लागले. लागा स्वयंपाक करणार बदललं काय लागा?
हा.
पिलू होती आता अपूर्व आली काय? गॅस कमी करायचा भाकरी उस्तर.
मग कुठं गेली?
हां, भाकर टाकायच्या टायमिंगला गॅस वाढवायचा. तसं काय नाही, दोन्ही पोरी स्वयंपाकामध्ये ट्रेन येतं, सगळं शिकवलंय त्यांच्या आईने त्यांना.
काय आता भाकर?
बस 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 टाका आता. बघ आता अपूर्वाची भाकर.
मी बारकाल्याच भाकरी करते, मला मोठ्याला जमत नाही तर.
हा. हळूच टाकायची. किती झाल्या भाकरी आपल्या बाग? आताच बागला म्हणजे बास झालं, बघू उद्याची उद्या.
काय उद्याचा स्वयंपाक आजच करून ठेवायचा. बघू उद्याची उद्या मग. काय तुम्हाला रे काय?